गणित दिलेलं आहे, एका आयताकृती प्लॉटची लांबी ही रुंदीपेक्षा 60% जास्त आहे. जर त्या प्लॉटची लांबी आणि रुंदीतील फरक दिलेला आहे 48 मीटर असल्यास त्या आयताकृती प्लॉटचे क्षेत्रफळ किती असेल? आता तुम्ही याला 2-4 पद्धतीने सोडू शकता, त्यातली तुम्हाला कोणती घ्यायची आहे ती तुमचा प्रश्न आहे. आपण पहिले म्हणजे लांबी रुंदी काढायसाठी 2-3 पद्धती आहेत, क्षेत्रफळाला सेम फॉर्म्युला आहे. तर पहिले आपण क्षेत्रफळाचा कन्सेप्ट समजून घेऊ, जो एकदम शॉर्टमध्ये सांगतो मी. समजा ही आयत आहे, तर ह्याच्या आतमध्ये जेवढं काही क्षेत्र व्यापलेलं असतं त्याला क्षेत्रफळ म्हणतात आणि त्याचं सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी. फक्त एवढं लक्षात ठेवा. आणि शेवटी सांगू मी परत, बघा आता काय आहे मेन कन्सेप्ट आहे हा, जो विद्यार्थ्यांना समजला. प्लॉटची लांबी काय असेल, रुंदीपेक्षा 60% जास्त आहे. लांबी आणि रुंदी 60% जास्त आहे म्हणजे काय की लांबी, समजा लांबी जर मी रुंदीपेक्षा म्हटलेलं आहे, जर रुंदी मी किती घेतली, 100 घेतली, रुंदी जर मी 100 मानली तर ही काय असणार आहे, लांबी 100 प्लस 60% जास्त आहे म्हणजे 100चे 60 म्हणजेच किती, तर 160 चं 100. आता ही तुम्हाला लांबी आणि रुंदी भेटलेली आहे. इथे काय करा, हा 0 घटतो, हा 0 घटतो, म्हणजे इथे येतात 16 आणि 10. परत इथे काय होतं, 2 2ने भाग जातो, म्हणजे इथे येतं 8 आणि इथे येतं 5. म्हणजे तुम्हाला जर जास्त फास्ट कॅल्क्युलेशन येत असेल तर इथे काय येतं बघा, लांबी आणि रुंदी कसं येतं, तर लांबी घेतली तुम्ही 100 आहे, यांची बेरीज आता 60% जास्त आहे म्हटल्यावर ही ऑब्व्हियसली 160 असणार आहे. याला हा शून्य हा शून्य कटल्यानंतर इथे डायरेक्टच तुम्ही कशाने भाग देऊ शकता, 2ने भाग देऊ शकता, 8 आणि 5. आता हा जो 8 आणि 5 आलेला आहे, काय म्हणणं आहे यांचं की ही लांबी जी आहे ही 8x आहे आणि रुंदी जी आहे ती कशी आहे, 5x आहे. रुंदी जी आहे ती 5x आहे. आणि ह्यातील फरक म्हणजे जर मी म्हटलं की माझी लांबी किती आहे, माझी लांबी आहे 8x आणि रुंदी किती आहे, रुंदी आहे 5x, तर ह्यातील फरक म्हणजे यांची वजाबाकी, यातील फरक किती असणार आहे, 3x. हा 3x नसून किती आहे, 48 मीटर आहे. तर आपल्याला काय भेटणार आहे, एक्सची किंमत भेटणार आहे. तर एक्स बरोबर किती येणार आहे, 48 भागीला हा 3 इथे गुणाकारात असतो, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, 3 1 3, 3 1 3 खाली उरला 1, 3 6 18, म्हणजे एक्सची किंमत किती आली 16. म्हणजेच तुम्हाला इथे काय आहे, लांबी येईल तुमची 8 गुणिला 16 आणि रुंदी येईल 5 गुणिला 16, म्हणजेच ही येईल किती 8 पंचे 40 आणि इथे येईल 8 सकून 48, 7 4 4, 8 आणि 4 12, म्हणजे 128. लांबी भेटली तुम्हाला 128 आणि रुंदी भेटली तुम्हाला 80. आता ठीक आहे, हे लांबी आणि रुंदीचं बघा, हे मी सांगितलं की 60% जास्त आहे. ह्याला कसं तुम्ही दुसऱ्या प्रकारे सॉल्व्ह करू शकता की 60% जास्त आहे, तर पहिले 60% म्हणजे काय, जिथे तुम्हाला 60 आणि हा चिन्ह दिसेल टक्केवारीचा, या टक्केवारीचा चिन्हाचा अर्थ होतो भागीला 100, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो पर सेंट, म्हणजे जे असतं प्रति 100. तर प्रति 100 जिथं तुम्हाला ते चिन्ह दिसेल तिथे डायरेक्ट भागीला 100 करायचा. इथे हा 0 कटला, इथे हा 0 कटला, इथे किती येतील, इथे येतील 3 आणि खाली येतील 5. बघा याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की ही जी रुंदी मानली तुम्ही तर लांबी काय असणार आहे, 3ने जास्त असणार आहे, म्हणजे 60% जास्त असणार आहे, 3ने जास्त असणार आहे, म्हणजे किती 5 अधिक 3 किती होईल 8. तुम्ही असंही काढू शकता की रुंदी जर तुमची 60% जास्त आहे, रुंदीपेक्षा म्हटलेलं आहे, रुंदीपेक्षा खरेदी विक्रीमध्ये पण मी सांगत असतो की खरेदीच्या वापरलं तर खालचा भाग असतो तुमचा खरेदी, विक्रीच्या वापरलेला असेल तर विक्री असते तुमची खालची, खरेदीच्या वापरलेला असेल तर खाली. आता रुंदीपेक्षा म्हटलेलं आहे तर रुंदी आपली खालची झाली 5 आणि लांबी काय आहे रुंदीपेक्षा 60% जास्त आहे, 60 म्हणजे 3, वरचा जो अंश असतो जो काय असेल तो मानायचा तुमचा वाढ किंवा कमी ने जास्त आहे. 5 अधिक 3 किती झाले 8, म्हणजे जर तुमची लांबी 8 असेल तर रुंदी किती असेल 5 असणार आहे. यातील फरक असणार आहे तुमचा 3x आणि अशा प्रकारे तुम्ही 128 काढू शकता. आता तुम्हाला त्या प्लॉटचं काय काढायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. तर क्षेत्रफळ काय असतं, आयताचं क्षेत्रफळ काय आहे, आयताचं क्षेत्रफळ असतं लांबी गुणिला रुंदी. तर लांबी गुणिला रुंदी, लांबी किती आलेली आहे तुमची इथे 128 आलेली आहे, रुंदी किती आलेली आहे 80 आलेली आहे. आता ह्या दोघांचा गुणाकार किती येणार 0, 8 सकून आठ 8 आठी 64, हातचे आले 6, 8 दुनी 16, 16 आणि 6 22, हातचे आले 2, 8 1 8 आणि 2 10, म्हणजे किती आलेलं आहे 1240, सॉरी 10,240. आता हे काय आहे मीटरमध्ये आहे, बघा हे मीटरमध्ये आहे, हे मीटरमध्ये आहे, कारण की तुम्हाला काय दिलेलं आहे रुंदीतील फरक जो दिलेला आहे तो कशात आहे मीटरमध्ये आहे. तर हे जे उत्तर येणार आहे मीटर गुणिला मीटर, तर काय येतं चौरस मीटर येतं.
चौरस मीटर, 1240 चौरस मीटर एवढं काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. धन्यवाद.